ज्योतिर्लिंग जेवढा काय सकाळी चार वाजता निघलेली पोरं आज धूमधाम झोपले. त्र्यंबकेश्वर मंदिर. गाडीचा नंबर माहिती नाही, गाडी यांची येऊ बघ पोऱ्या.
त्याला बघ
ढगल्यान ढग खाली आहे, ढगल्यान खाली.
गाडी घेतली बघ ते मेन टायमाला.
जय शिवराय मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. रात्रीचे वाजले चार. तर आज आम्ही चाललो आहेत घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग टेम्पल. तर आता आम्ही निघत आहोत. तर आजचा आमचा प्रवास कसा होतोय तुम्ही या ब्लॉगमध्ये बघत राहा. हा आमच्या गावातला तल्यावरचा वातावरण तुम्ही बघू शकता. कोणी येईल का रात्री एवढ्या रात्री? मी चाललो आहे त्या पोरांच्या भेटीला. पोरं थांबले देवलाशी. तर तिथे पोचल्यावर तुम्हाला दाखवतो. आमची इको आलेली आहे, आता निघतोय मी. ड्रायव्हरसाठी थांबलेला पब्लिक. ड्रायव्हर काही येत नव्हता अजून. बघ <laughs> झोप जाते पुरी झाली नी. <laughs> गाडी चकाचक करते. दर्श
मागच्या गोला दिसला बदल ना, बघला बदल ना,
फुल सर्व्हिस कर, फुल सर्व्हिस. तर रात्री वाजले साडेचार.
मागची पोरं बघला बदल ना.
आता आता मार पाणी, आता चकाचक दिसेल बघ. C N G pump
चारला गावाचा बरं
फुल इथले फुल
चारला गावाचा
चालू आहे.
चारला गावाचा.
यो एक भुकेला जाते हो बघ, याला भूक लागली.
तुला माहिती आहे
जोश में जाता येते ना.
काय झालं शंभर वर.
मुंबई महामार्ग.
आय असतात ते
नाही काय
काय टोल नका.
काय लांब होता
दाखल ना तो कार ना असा दरवर्षी.
आय दाखव ना, आय सांग ना उत्तर.
नाव सांग डायरेक्ट.
अरे जे कानाला पावती
महा गाडीचा नंबर माहिती नाही, गाडी यांची येऊ बघ पोऱ्या.
बरोबर बहिणी जरा बरोबर शिकले.
गाडीचा नंबर नाही माहिती तुला, त्याला सांगाला.
हो सकाळ पावली डायरेक्ट.
हो
बहिणी जरा क्लास पण बापल्या व्हिडिओ दिसते ग. उसा उसा उजेर असल्यावर बहिणी जरा कवरी मजा येईल गाडी चालवायला.
बोगद्याचा क्लास आहे, बोगद्याचा क्लास आहे, काही माहिती नाही.
हा तिचा काही माहिती नाही पहिल्यांदा चालल्यावर.
काश्मीरचा व्ह्यू, काश्मीर.
तुला फिरता येईल की व्हिडिओ बनवायला जाऊ की त्याला पुढे बसवेल.
आणि आणच्या नको.
बाईची पहिल्यांदा चांगली व्हिडिओ नेली म्हणून बाई परत ड्रायव्हर करायला ड्रायव्हिंग करायला होता बसलेला आहे. हे बघा फोटोशूट चालू आहे इथे काश्मीरला. काश्मीरला फोटोशूट चालू काश्मीर. एक व्यक्ती आमचा कोमान गेलेला आहे, बघू शकता विनय गोंधले. आणि पुढे फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. काश्मीरचा व्ह्यू बघा काश्मीर. आणि याची एक व्हिडिओ चांगली नाही आली म्हणून ड्रायव्हिंग करायला वापिस बसलेला आहे. एकदम चांगली व्हिडिओ काढू का तुझी? ढगल्या खाली ढग.
गाडीमध्ये बांधली चाल.
यो गाडीवर नुसतं ते व्हिडिओ कार बस माझ्या
चालणार नंबर नाही माहित.
गाडीचा नंबर नाही माहित नाही, व्हिडिओ कार सांगते बघ.
एक सारखा बोगदा येते जायचा होता.
आवरा भारी व्ह्यू होले समोर.
इगतपुरी फॉक्स सिटी.
बाळासाहेब ठाकरे महामार्ग.
हे राया करायची होती व्हिडिओ बघ.
बघ बोगदाच्या आत वाहने पार्क करू नका.
पण आता नाही तर इगतपुरी.
इगतपुरी बोगदा.
इकोचा ड्रायव्हर फुल जोमान एकशे वीस ची स्पीडला गाडी.
डायरेक्ट तीन तास वाजतात.
तसा रस्ता कोरा असल्या बरं रस्ता मजा येईल नाही. गणपती बाप्पा मोरया. बोल.
पाच एक्का मारेगा, पाच एक्का.
हा पाच एक कोणला कोणला उचलशील तू?
हे आपलं वरच चार.
कोण कोण चार नावाचे?
बरसात, मंग्या, राज नती बारकी.
संस्कृती. बघा परसा चॅलेंज ऍक्सेप्ट कर, चॅलेंज ऍक्सेप्ट.
बघू बघू.
बघा चौघांना उचलणार एकटा यो संध्याकाळी. हॅपी बिट्स बघू आता इथून खावायला घेतो काहीतरी.
काय इडली आहे?
मेनू वडापाव, पोहा, इडली, मेंदूवडा
पुरी भाजी. पोहोचत दौऱ्यात.
स्पेशल कांदा पोहा, सकाळचा नाश्ता. खा रे खा, झोपून उठलेला माणसा खा.
कारण भूक लागल मागशा.
कांदा पोहाची टेस्ट.
उतरले पका होता.
शिर्डीला सी एन जी टाकण्यासाठी आलेलो आहेत, पण सी एन जी पंप अजून चालू झाला नाही. त्यामुळे पूर्ण लाईन आहे लांब, पण सी एन जी पंप अकरा वाजता ओपन होणार आहे आणि वाजले सकाळचे आठ. आणि गाडीमध्ये सी एन जी तेवढी नाही आमच्या, एक कांडी आहे फक्त. गाडी बघा इथे लावली बघा. सी एन जी भेटली नाही म्हणून पेट्रोल टाकलेला आहे आता आम्ही.
खजिनदार आहे आमचे खजिनदार. ज्योतिर्लिंग गेट एंट्री. बऱ्याच टायमांच्या पोहोचलो ज्योतिर्लिंगाला. पोरा उतरतो ना आपली मधून. बाई झोपून उठले. प्रवास किती? चार तास राहिला ना? चार तास, पाच पाच तास प्रवास. <laughs> अंग धुवा लागला बघ पोऱ्या. ज्योतिर्लिंग मंदिरात जायची एंट्री. एंट्री रांगेत लाईनीत जायची. इथे मोबाईल जमा करायला गेला आता. तर मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे आमचा. घोडा घेतले, घोडा सवारीला. पण मोबाईल अलाउड नव्हता तिकडं. मोबाईल इकडे जमा होता. तर तुम्हाला बाहेरून दाखवतो तो मंदिर. हा बघू शकता तुम्ही मंदिर ज्योतिर्लिंग गिरणेश्वर, गिरणेश्वर मंदिर ज्योतिर्लिंग. जेवढा कॅमेरामध्ये दाखवते तेवढं दाखवतो तुम्हाला मी, कारण मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नव्हता. मला
आता असं कुठं म्हणा
कासव जे मग कासव काय बघ,
काय कडा एकच दिसते
हो कासव बघ समोर. ज्योतिर्लिंगचं दर्शन झालेलं आहे. आता निघतोय आम्ही इथून गाडीजवळ. तर गाडीमध्ये गेल्यावर समजेल आता कुठे दुसरा प्लॅन आहे तो. तुम्ही या ब्लॉगमध्ये बघत राहा, तुम्हाला दाखवतो. मंदिरामध्ये फोटो काढायला मनाई होती, पण मोबाईल आम्ही लपून नेला आतमध्ये. हे बघ लपून दाखवतो तुम्हाला मोबाईल लपून आणणार. हे बघ मोबाईल टोपीमध्ये आणलेला, टोपीमध्ये मोबाईल, टोपीमध्ये. तेव्हा ते फोटो काढायला जमला आम्हाला. आता पोहोचलो आम्ही गाडीजवळ. एलोरा लेणी इथं आलेलो आता दर्शनासाठी. पोरं लिंबू सरबत घेतले.
स्वीट एक सॉल्ट.
<laughs> लिंबू सरबत पॅस. एलोरामध्ये आता एंट्री केलेली आहे. इथून चार किलोमीटर आहे वरती जायला. बोलतात वरती डोंगर जायला लागतो. तुम्हाला डोंगर दाखवतोय. ती पोरांनी ना आपली यो डोंगर बा बाबा. चला चला बरोबर हो बघ एलोरा बाबा कंप्लीट. एलोराला जाण्यासाठी गेटवर इन एंट्री आणि तिकीट घेतात वाटतं. तिकीट आहे वाटतं इकडे. तिकीट तिकीटची किती प्राईस आहे तुम्हाला दाखवतो. चाळीस रुपयाला कॉईन चार किलोमीटर रनिंग करायसाठी. एलोरा गुफा बघू शकता तुम्ही. आता निघले मी रनिंग करत करत. याचा फोटो नाही, एक स्नॅप का एक संपत नाही.
एलोराच्या जवळ पोहोचलेलो. आता चाललं गुफे आतमधीन. तर गुफ्यान तुम्हाला काय काय बघायला भेटेल दाखवतो ब्लॉगमध्ये, तुम्ही बघत राहा. तरी हे गुफेची एंट्री एलोरा. एलोरा आतमध्ये एलोरा प्लासमध्ये बघू शकता तुम्ही, खूप जुन्या जुन्या मूर्त्या तयार केलेल्या आहेत. गुफा गुफा बघ कसं गुफा आहे, घुसेल बघ गुफ्यान घुसेल बघ. नाही थांबला बाई बाई. हा तुम्ही मूर्ती बघू शकता, भरपूर जुने आहेत. हत्ती, पहाड पहाड, लोकेशन इलोरा. सगळ्यांना फिरून झालेलं आहे. आता दुसरा प्लास चॉईस करायचा आहे. आयटम भेटे का? माझी गर्लफ्रेंड नाही मला. गर्लफ्रेंड देते का तू? गर्लफ्रेंड देते का मला तू? गर्लफ्रेंड नाही मला.
भाई कल आया ना, कल दे देंगे.
बोल, बोल, गर्लफ्रेंड भेटेल का मला? कब बनेगी गर्लफ्रेंड? मिलेगी तब लेके जाएंगे. पाहिजे ना क्या?
वो हाथ बताओ, तुम्हारा हाथ बताओ, ऐसा नहीं ऐसा बताओ.
काय आतमध्ये काय फरक आहे सांग. काय नाही, नाही भेटणार गर्लफ्रेंड, नाही भेटणार. चला तर मित्रांनो, आता निघतो आम्ही. आता कुठे तिसरा प्लास कुठे ते दाखवतो तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया.
बाबल्या नाही. हा, दोनशे पंचवीस दोनशे जाताना.
सकाळी चार वाजता निघलेली पोरं आज धूमधाम झोपले डायरेक्ट कोमन.
दोनशे दहा नमुना बोलतात त्रास.
तर मित्रांनो, आता जय मल्हार धाबा जेवाला. जय मल्हार धाबा आता जेवणासाठी ट्रिप उतरलेली आहे. Veg and non veg. रसा टेस्टिंगला दिलेला नाही. सगळेजण पिऊन बघा, सगळ्यांना टेस्ट पाहिजे. संकेत, तू पहिले टेस्ट जे.
बघ ना
संकेतला पाच, संकेत दुधार का पाच. मटण टेस्ट.
ते कवरेज होगा इसका
जेवणाची थाली
बाजार
थोडी थोडी टेस्ट.
कार दोन्ही जावा.
पोरा के एफ सीमध्ये येले ना आता. धाब्या जेवायला कमी पडले, के एफ सीमध्ये पोट भरायचा आता. के एफ सी पोरांचा पोट भरला नाही म्हणून पोराला केएफसीला. हा पक्का जा. केएफसीची ऑर्डर आलेली आहे.
हॅलो.
<laughs> यांच्या पुढे निवेद मांडतो.
हा बोल ना.
कोक कोक कोक. पोरगी पसंत आहे तुमची. फोटो फोटोशूट चालू आहे, photoshoot. Chicken leg piece
ते सांगते.
खा पटापट, पेर घाला.
अरे नंतर लावलं.
आया ना तो तो ये वाढायचे ना स्ट्रॉ दे रे आमच्या.
पोरं साफ साल्टी सोलले चिकनची, साफ साल्टी सोलून खाले साफ चिकन. यांनी पार्सल घेतले बघ, मी जाऊ बघ. याचा एक पोट खाऊ औषध भरते. केएफसी वरून खाऊन निघलो, आता निघतोय. सगळ्यांची पोटा भरून पोटा पोरा निघला ना सगळी आपली. आता इथून त्र्यंबकेश्वरला. तर मित्रांनो, आता त्र्यंबकेश्वरला पोहोचलेलो आहोत. आता चाललोय मंदिरात. एक एक जण मागे तो चालत आणि दुसरे गेलेत पुढं. हे बघू शकता आपली पोरं चालल्यात पुढं. गाडी पार्किंग केली मागे. आता निघलोय दर्शनाकडे. श्री त्र्यंबकेश्वर मंदिर पोहोचलेलो आहोत आता मंदिराजवळ. तर आता इथून चाललोय आम्ही तिकीट काढायला, तिकीट. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय तिकीट काढायला. तिकीट काढून आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहे. एक तिकीट बोलते दोनशे रुपये इथं आहे. तर तिकीट काढून घेतो आम्ही, सात जण आहेत. तर चाललो तिकडंच घ्यायला. ज्योतिर्लिंग स्थित त्र्यंबकेश्वर मंदिर, गणपती बाप्पा मोरया, लालबागचा राजा, श्री गंगा गोदावरी मंदिर, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. ही आहे नदी. याच्यामध्ये पाय भिजत असताना जे पॅन्टच भिजली.
Online ticket,
no येते रे, यस का लाईन इकडं.
ऑनलाईन तिकीट चालू आहे. फुल गर्दी ऑनलाईन तिकीटाला बघू शकता तुम्ही. फुल लाईन आहे, फुल लाईन. ऑनलाईन तिकीट चालता चालता त्या गर्दी असल्यामुळे मोबाईल करायला लागले ऑनलाईन तिकीट आम्हाला. मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे आता मित्रांनो मी, तर आता चाललेलो आहे मित्रांनो. आता मंदिरामध्ये जात आहे Trimbakeshwar. V I P pass एक फेल झाला, व्ही आय पी पास आता दुसरा काढून आलेलो एंट्री करणार साठी. मित्रांनो तुम्ही आतमध्ये बघू शकता गर्दी, नुसती गर्दीच गर्दी. तर मित्रांनो आता दर्शन झालेलं आहे आमचा, आता फोटोशूट चालू आहे, बघू शकता तुम्ही. त्रिशूल त्र्यंबकेश्वर मंदिर. पोरांना चालू फोटोशूट. हो भाई बघते मला फोटो करायला. तर मित्रांनो आता घरी निघत आहे आम्ही. दर्शन झाला, फोटोशूट झाला, आता एंट्री म्हणून घरी. दुका दुका नुसता दुका. आता निघलोय घरी, एक्झिट बाहेर. आता निघतोय घरा. घरचा प्रवास आता इथून. वाजले साडे मित्रांनो आता परत धाब्यावर आलेलो आहे. रात्रीचे वाजले नऊ. जय मल्हार धाबा, जय मल्हार धाबा. तुम्ही धाबा बघू शकता तुम्ही. पोरं गेल्यात पुढे, आपण आहे मागे. जय मल्हार धाबा, जय मल्हार धाबा.
गावठी सांगू
पापड, चनावली वडा
रंध्या, गावठी सांगू.
मागव, गावठी मागव.
पैसे नाही, पैसे नाही, गावठी सांगतो ते मंदिर आपला बघतात.
चिकन बिन शंभर रुपये बघते.
भाईनी चटणी चाटून करले साप. बीजे चटण्या चांगल्या ना बाकी आहे आणि चटणीचा साल्टा सोडले साप, चटणी साल्टा.
चटणी
गावठी अंडी तू पाहिला का? तू पाहिला का गावठी अंडी? गावठी अंडी वय तांगड संकेत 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 तांगड देशो.
नवीन दादा जे
गावटा कोंबडा गावटा घसायला मग कशी
ते तंगडं दाखव. गावठी होता वलत.
Leg piece,
काली तंगडी दाखव ना, काली तंगडी.
chicken leg piece दिली हो, तंगडी दिली अख्खी.
यो ती बघ त्याच्या तंगडे रे.
भुकलेली आहे सगळी, भुकलेली आहे.
यो भाकर नाही मागे तूच लागते याला.
जेवण करून झालेले आहे, आता घरी घरी रवाना होत आहे. आता आम्ही निघलेले आहे सगळ्या पब्लिक. घरचा रस्ता, लाचचा प्रवास समाप्त समाप्त होत आहे आता, <laughs> समाप्त होत आहे लाचचा प्रवास. सी एन जी त्र्यंबकेश्वरवरून निघले होतो आम्ही, पण आम्हाला सी एन जी काय भेटत नव्हती. तर लास्टच आम्हाला सोनालीला यायला लागला सी एन जी टाकायला. तर आता आमचा इथं प्रवास संपत आहे. सी एन जी टाकून आम्ही आता घरी निघत आहे. तर मित्रांनो, आता हा ब्लॉग मी एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या या चॅनलवर अजून नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. आता व्हिडिओ मी चालू केलेत, तर तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.